त्यासाठी परवानगी मागितली. कुठली तरी मदिना नावाची ट्रस्ट आहे, त्या लोकांनी आक्षेप घेतला आणि सांगितलं वराह जयंती साजरी करायची नाही. पण आमची वराह जयंती साजरी करायची नाही, पण तुम्ही राजरोस पद्धतीने प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये हे आमच्या गौमाताची जो काही कत्तलाचा कार्यक्रम सुरू ठेवलाय, मग ते आम्ही कशाला सहन करायचं? तुम्हाला अगर तुमच्या वराह आमची जयंती एवढी तुमच्या मिरची लागते तर त्या गौमातेला आम्ही आमचा दैवत समजतो. तुम्ही त्यांच्या तिला तिचा कत्तल करून तिचा मांस विकून जेव्हा तुम्ही तुमचे धंदे आणि तुमची घरं चालवता, तुमचा धर्म वाढवता, तेव्हा आम्ही हिंदू म्हणून आम्ही कसं सहन करायचं? म्हणून पोलीस प्रशासनाला सांगेन, माझ्या हिंदू समाजाला सांगेन, ते अगर आपल्याबद्दल विचार करत नाहीत, त्यांना अगर आपल्या धर्माची काही पडलेली नाही, तर तुम्ही दरवर्षी मोठा जोशाने आणि जोमाने, जोशाने आणि जिद्दीने वराह जयंती साजरा करायलाच पाहिजे, हे तुम्हाला आजच्या निमित्ताने सांगून ठेवतो. काळा काळा मिरवणुका जाऊन दे मस्जिदींच्या समोर जोरजोरात नाटक गाजत कळून दे त्यांना. तुम्ही ज्या दिवशी आमच्या गाईचा कत्तल बंद कराल त्या दिवशी आमच्या वराह जयंतीचा विरोध करण्याची हिंमत ठेवा, नाही तर तुमचं ऐकणार नाही, नाही ऐकणार. तुम्ही तुमच्या धर्माच्या पलीकडे काय बघत नाही. तुम्ही मला एक एक मुसलमान समाजाचा व्यक्ती दाखवा जो त्याच्या धर्माच्या पलीकडे काही तुमच्याबद्दल विचार करेल. काय बोलला आमच्या भरतने? जेव्हा त्यांच्या इस्लामचा विषय येतो तेव्हा तुम्ही सगळेजण त्यांच्यासाठी काफीर आहात. तुमची त्याच्यासमोर काय लायकी नाही, त्याच्यासमोर काय किंमत नाही. जेव्हा धर्माचा विषय येईल आणि धर्मामध्ये आणि तुम्हाला निवडण्याची वेळ येईल तेव्हा तुमचं मान कापून तो त्याच्या धर्मासाठी बाजूला ठेवेल. एवढा कडवटपणा आणि कडवट ते स्वतःच्या धर्मासाठी असतात. अगर ते एवढा कडवटपणा दाखवत असतील तर माझ्या हिंदू बंधू भगिनीनो आणि तरुण मित्रांनो, नुसतं आपण गळ्यात भगवा टाकून डोक्यावर भगवाला टोपी घालून गप्प बसायचं का? याबद्दल थोडा माझा प्रश्न विचारता. ताकदीने आपण कमी नाही आहोत एक लक्षात ठेवा. जी ताकद त्यांची पाच टक्के असेल तर आपली पन्नास टक्के आहे. तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा, त्यांच्यामध्ये एक संदेश गेलाच पाहिजे. ते कुठल्याही हिंदूला, कुठल्याही माझ्या ह्या माता भगिनीला लव जिहादच्या नावाने, लँड जिहादच्या नावाने आम्ही त्यांच्या वाकड्यात गेलो तर आम्ही काय दोन पायावर घरी जात नाही, असा संदेश त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे. बांधवानो, त्यांना धाक बसली पाहिजे, त्यांना हिंदू समाजाची भीती बसली पाहिजे. आज तुम्ही सांगा मला, त्यांच्यातले मौलवी किती बोलतात हो, किती थोबाड उघडतात? एकाला काय करणे होण्याची काय हिंमत होते का?
कोणालाही केसाला धक्का लागतो का? सगळे असे कडक मध्ये असे उभे असतात की कोई भी हमारे आदमी के तरफ देखेगा, हम जिंदा छोड़ेंगे नहीं. मग हा हीच भावना, हाच कडवटपणा आपल्याला परमपूज्य रामगिरी महाराजांच्या संदर्भात दाखवायचे, संदेश द्यायचा आहे. काय बोलले नाही चुकीचे आपले रामगिरी महाराज, पहिले हे लक्षात ठेवा. जे रामगिरी महाराजांनी बोलले तेच त्यांच्या असंख्य धर्मगुरू बोलून गेलेले आहेत. मी तुम्हाला शंभर तरी व्हिडिओ दाखवून दाखवतो. अहो, त्यांचा जो झाकीर नाईक नावाचा जो भडवा आहे तो बसून नुसता हिंदूंच्या बद्दल गरळ ओकतो. जरा जावा युट्यूबवर आणि जावा गुगलवर, मोठे हे लोक त्याचे लाखोनी सभा आणि विचार ऐकण्यासाठी गर्दी करतात. पूरा हिंदू समाज अभी बाकी आहे, हा संदेश तुम्हाला द्यायचा आहे. ते लोक तुम्हाला देत आहेत, एक लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही याबद्दल विचार करा. काय चुकीचं बोलले नाहीत महाराज हे पहिल्या डोक्यात रजिस्टर करून टाका. कोणी तुमच्या समोर आला विरोध करण्यासाठी त्याला बोल, हे बावळट, पहिला तुझा मोबाईल उघड आणि तुझ्या पहिल्या बापांचं पहिलं भाषण बघ आणि मग महाराजांवर वाकड्या नजरेने बघ. मग तुम्हाला कळेल की त्याच्या तोंडातून शब्द निघणार नाहीत. आणि महाराज आपले रामगिरी महाराज विद्या विद्या म्हणजे अभ्यासू आहेत. आपण हिंदू धर्म म्हणून वर्षानुवर्ष आपल्याला दिशा दाखवण्याचं काम करतायत, समाज समाज प्रबोधनाचं काम करतायत. पण एवढा मोठा महान अगर काय बोलला असेल, अहो त्यांचं पूर्ण भाषण ऐका. त्यांनी इस्लाम लोक का सोडतायत, इस्लाम सोडलेल्या लोकांची भावना त्यांनी त्यांच्या विचारांमध्ये बोलून दाखवलेली आहे. किमान पाच ते दहा लाख मोठ्या संख्येने मुसलमान समाजाचे लोक इस्लाम सोडून एक्स मुस्लिम बनतायत. हेच आमच्या रामगिरी महाराजांनी. हे थांब रे, काय चाललंय, थांब ना जरा, कुठे वायर टाकतोस ती? दोन मिनिटं थांब, संपायला आलाय. महत्वाच्या माहितीच्या समोर वायर टाकतो. म्हणून जे एक्स मुस्लिम मध्ये ज्यांनी ज्यांनी इस्लाम सोडलंय त्यांची जी कारणं आहेत तेच आमच्या रामगिरी महाराजांनी सांगून ठेवलेली आहेत. म्हणून परत एकदा सांगतो, कोणी रामगिरी महाराज जे बोलले, मी तर बोलतो परत परत असं व्यासपीठावर या आणा. आले होते, मला वाटतं कालच आले वाटते, तिथे आले होते ना काल तरी, आज आले. कधी रामगिरी महाराजांनी आले तुमच्या समोर अशा गर्दी म्हणून त्यांना आवाहन करा की महाराज वन्स मोर, परत एकदा इस्लाम बद्दल सांगून दाखवा.
महाराज वन मोर करून टाका आणि आम्हालाही बघायचंय कोण तुमच्या वाकड्यामध्ये जातं आणि बोलल्यानंतर परत त्याच्या अब्बाकडे दोन पायावर जातकडे हे आम्ही बघू. अहो, अशी हिंमत आणि असा दरारा आपल्या हिंदू समाजाचा तयार करा तरच या आपल्या शहरामध्ये आपण जगू शकणार. नाहीतर आज जसे बघा कसे आपल्या बिळामध्ये लपून बसलेले आहेत, कोण बाहेर येणार नाही. पोलिसांना मी सांगेन चिंता करू नका, मी बाहेर जाईपर्यंत हा दुसरा मोर्चा आहे श्रीरामपूरला, पुरा दिवस नगरमध्ये आरामात फिरतोय. ह्यांच्यामधला एकही आला त्याला माहिती आहे मी त्यांना काही जिवंत सोडत नाही. नितेश राणे नितेश राणे असाच नुसता फिरत नाही, तयारीमध्ये आलेलो आहे, त्या लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मी काय कुठला व्हाईट कॉलर आमदार नाही, मी काय प्रवचन आणि भाषणवाला नाही. आपला पूर्ण कार्यक्रम असतो, पूर्ण शंभर टक्के, नव्याण्णव टक्के पण नाही. त्यांना माहिती आहे, पूर्ण इतिहास माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे. इतिहासामध्ये त्या दाऊद इब्राहिमला आव्हान देणाऱ्यापैकी हे राणे कुटुंबीय आहे, बाकी कोणाच्या ढुंगणात टाकत नाही. माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्रेसष्ट एन्काउंटर करण्याचा आदेश देणाऱ्या मुख्यमंत्रीचा मुलगा आहे नितेश राणे, हे लक्षात घ्या. म्हणून माझ्या वाकड्यामध्ये जाऊ नका. आणि मी तुम्हालाही सांगतो, मी तुमच्यासाठी आलेलो आहे. हिमतीने बघा, जिद्दीने फिरा, इथे काय चिंता करू नका. इथे कोण काय आपल्याला करत नाही हो, कोण नाही. बघा मी आपल्या जिभेला काय हाड आहे नाही, पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, जसं काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा. आपल्याला वाकड्यात जायचं नाही. अगर एक नितेश राणे असा करू शकतो तर मला तुमच्या प्रत्येकामध्ये अशी हिंमत तयार झालेली दिसली पाहिजे. प्रत्येकामध्ये, तुमच्या प्रत्येकाबद्दल हिंदू दिसला तर त्यांचे पाय कापले पाहिजे की ह्यांच्या वाकड्यात जाऊ नका, नाहीतर आमच्या घरचा पत्ता काय आम्हाला विसरायला लागेल. ही हिंमत तुमच्यामध्ये दाखवा. ही हिंमत वाढवण्यासाठी आम्ही इथे फिरतोय. नाही तर काय दुसरं तुम्हाला वाटतं आम्हाला दोघांना काय चेक दिलाय, डिपॉझिट करणार, घरी जाणार, त्याच्यातल्यापैकी नाही. आम्ही वटमध्ये फिरणारे लोक आहे आणि जे बोलायला आलोय तुमच्यासाठी बोलायला आलोय, बाकी काय नाही. सरकार तुमचं आहे, हिंदुत्वादी विचारचं सरकार आहे. मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे हे कडवट हिंदुत्वादी आहेत. गृहमंत्री आमच्या Devendra fadnvis हा तर प्युअर शंभर टक्के हिंदुत्वादी आहे, शंभर टक्के. या बाकीच्यांसारखा चायनीज मॉडेल नाही.
म्हणून त्याची काही चिंता करू नका, कुठे काय होत नाही. म्हणून परत जाता जाता सांगतो, परत पुढे जास्त परत आपल्या इथे फिरत असताना पोलिसांना त्रास होता कामा नये. पोलिसांना पुढच्या वेळी कळलं पाहिजे हे हिंदूंची रॅली आहे, तिथे संरक्षणाची गरज नाही, कारण का तसे पण ते बाहेर येत नाही, तसे पण ते बाहेर येत आणि येणार पण नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना सांगेन, जे बांगलादेशमध्ये झालंय ते मुद्दामून सगळे व्हिडिओ बारकाईने बघा. तिकडला हिंदू समाज गाफील राहिला, तिकडला हिंदू समाजाने ह्या जिहाद्यांवर विश्वास ठेवला, त्यांना घरात घेतला, त्यांना धंदे दिले, त्यांना नोकऱ्या दिल्या. हे अशाच कापड बाजार सारख्या पहिल्या फ्रूटवाल्यांच्या नावाने आले, टेलरच्या नावाने आले, विविध अशा छोटे मोठे धंदे करायला लागले. मग एकदा सगळे धंदे करायला लागले, मग खांद्यावर बसले आणि कानात मुतून निघून गेले. ही यांची अवस्था. जो आपल्या धर्माचा होऊ शकत नाही ना, तो तुमचा कधीच होणार नाही, तुम्ही लक्षात ठेवा, बा लिहून ठेवा कुठेतरी. म्हणून हिंदू म्हणून आपला दरारा आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये तुम्ही एवढ्या सगळ्या जणांनी तयार करा की आपल्या रामगिरी महाराज असतील, आपले अंत अन्य महंत असतील, ज्यांना जे बोलायचं असेल ते मोकळ्या पद्धतीने बोलले पाहिजे. कारण का माझा हिंदू समाज हा जागृत आहे आणि हिंदू समाज असेपर्यंत आम्हाला कोणालाही कोणी वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. एवढी हिंमत आमच्या महंतांमध्ये असली पाहिजे, एवढाच विश्वास. काय रे बाबा, कोणावर त्या त्या कारवाया पण त्या पोलिसांनी करायच्या. तू काय करणार? चार बटन उघडे करू तू कर ना, बाकी मी आहे ना तुला वाचवायला, तू काय चिंता करतो? हे काय?